नमस्कार, S News Maharashtraमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. मुख्य कार्यकारी अधिकारी रोहन घुगे यांच्या हस्ते निक्षय मित्रांना पोषण आहार वाटप. कल्याण पंचायत समितीच्या आरोग्य विभागाचा पुढाकार. ठाणे जिल्हा टीबी मुक्त करण्यासाठी जिल्हा परिषदेचे आरोग्य विभागाच्या सहाय्याने अशा पेशंटची रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यासाठी त्यांना पोषण आहार देण्यासाठी निक्षय मित्र बनवून त्यांना 6 महिने हा आहार दिला जातो. कल्याणमधील अशा निक्षय मित्रांना ठाणे जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी रोहन घुगे यांच्या हस्ते पेशंटना पोषण आहार वाटप करण्यात आले. हा कार्यक्रम कल्याण पंचायत समितीच्या आरोग्य विभागाच्या पुढाकाराने आयोजित करण्यात आला होता. यावेळी संपूर्ण ठाणे जिल्हा टीबी मुक्त करण्याचे आवाहन श्री घुगे यांनी केलं. तत्कालीन प्रभारी तालुका वैद्यकीय अधिकारी डॉक्टर पूनम जयकर यांनी जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर परगे यांच्या मार्गदर्शनाखाली निळजे प्राथमिक आरोग्य केंद्र परिसरातील सुमारे 80 पेशंटना कल्याण ग्रामीणचे आमदार राजेश मोरे यांच्या मदतीने पोषण आहार वाटप केले. इतकेच नव्हे तर आमदार महोदयांनी सर्व पेशंट दत्तक घेतले व त्यांना 6 महिने पोषण आहार देण्याची घोषणा केली होती. याचे मुख्य कार्यकारी अधिकारी श्री घुगे यांनी कौतुक केलं होतं. याच धर्तीवर आज राष्ट्रीय क्षयरोग दूरीकरण कार्यक्रम क्षयरोग पथक कल्याण यांच्या माध्यमातून व आरोग्य विभागाच्या पुढाकाराने निक्षय मित्र यांना मुख्य कार्यकारी अधिकारी रोहन घुगे यांच्या हस्ते पोषण आहार वाटप करण्यात आला. यावेळी व्यासपीठावर प्रकल्प संचालक छायादेवी शिसोदे, कल्याण पंचायत समितीचे सहाय्यक गटविकास अधिकारी रघुनाथ गवारी, अंबरनाथ पंचायत समितीचे गटविकास अधिकारी पंडित राठोड, श्री पांडे, तालुका वैद्यकीय अधिकारी डॉक्टर आशा गुंजाळ आदी मान्यवर उपस्थित होते. दरम्यान प्रारंभी आशा वर्कर यांनी स्वागत गीत घेऊन पाहुण्यांचे स्वागत केले. हा कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी आरोग्य विभागाचे सर्वच अधिकारी कर्मचारी तसेच पंचायत समितीचे अधिकारी कर्मचारी यांनी परिश्रम घेतलं. यावेळी बोलताना CEO Shri Ghuge काय म्हणाले ते पाहू. S News Maharashtraसाठी संजय कांबळे, सहसंपादक.
आणि लोकसंख्या पण आपली जास्त आहे आणि बऱ्याचशा रोगांचं प्रमाण हे आता जगाच्या कंपॅरिझनमध्ये जरी आपण बघितलं तर जसं टीबीचं 25% प्रमाण आहे, तसंच डायबिटीज असेल, हायपरटेन्शन असेल, या सर्वांचं इंडियाला एका प्रकारे कॅपिटल म्हटलं जातं. तर त्यामुळेच आपल्यावरती ही जास्त जबाबदारी येते की हे सर्व जे प्रमाण आहे ते कसं कमी करता येईल आणि त्यासाठीच्या उपाययोजना कशा आखता येईल. तर भारत सरकार असेल किंवा महाराष्ट्र शासन असेल यांच्या माध्यमातून या सर्व गोष्टींकडे फोकस्ड पद्धतीने बघणं चाललेलं आहे. जरी जगाचं टार्गेट असेल की 2030 पर्यंत टीबी इलिमिनेट करायचं आहे, तरी माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांचं आणि भारत सरकारचं जे टार्गेट आहे की ते आपण 2025 पर्यंतच आपल्याला भारताला टीबी मुक्त करायचं. तर त्याच्यासाठी कसोशीने प्रयत्न चालू आहे. त्यांचे सर्व जे टप्पे जर आपण बघितले तर पहिल्यांदा तर आपल्याला जे रुग्ण असतील तर ते आयडेंटिफाय करणं आवश्यक असतं, त्याच्यानंतर कॉन्टॅक्ट ट्रेसिंग करणं आवश्यक असतं, त्याच्यानंतर त्यांना प्रॉपर ट्रीटमेंट देणं आवश्यक असतं, त्या ट्रीटमेंटचं कन्फॉर्मन्स आवश्यक असतं, म्हणजे ती ट्रीटमेंट पूर्ण वेळ घेतली गेली पाहिजे आणि ते करत असताना इम्युनिटी कुठेतरी कॉम्प्रोमाइज होते, त्याच्यामुळे इतर सर्व आजार होऊ नये याच्यासाठी म्हणून आपल्याला त्यांना पोषण किट देणं किंवा आरोग्याच्या दृष्टीनं त्यांची इम्युनिटी बूस्ट करण्याच्या दृष्टीनं एक सकस आहार देणं हे महत्त्वाचं असतं. तर बाकी सर्व इनिशिएटिव्ह आपण गव्हर्नमेंटच्या मशिनरीच्या माध्यमातून राबवतच आहोत, परंतु हे पोषण किट देण्याबाबतचं जे आहे, जवळपास आपण पूर्ण जिल्ह्याचा विचार केला त्याच्यात 1000च्या आसपास रुग्ण असल्याबद्दलची माहिती मला मुंजाळ मॅडमनी दिली, ज्या की आता आपल्या इथे कल्याणला THO म्हणून जॉईन झाल्यात आणि त्या पूर्वी आपल्या डिस्ट्रिक्ट TB officer DTO म्हणून काम करत होत्या. तर त्यांनी तेव्हा आम्ही हा इनिशिएटिव्ह प्लॅन केला होता की आपण काही निक्षय मित्रच्या माध्यमातून आपण काही लाभार्थ्यांना पोषण किटचं वितरण माझ्या मार्फत करण्यात यावं असं त्या DTO असताना मी त्यांना बोललो होतो आणि नेमकं आपण कल्याण पंचायत समितीलाच हा कार्यक्रम घ्यायचं नियोजन केलं होतं. दरम्यान मॅडमचं त्यांनी PG केल्यामुळे त्यांचं जे प्रमोशन म्हणा किंवा बदली म्हणा ती पालघरला झाली होती आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये अंशतः बदल करण्यात आला शासनामार्फत आणि योगायोगानं त्या कल्याण THO म्हणूनच जॉईन झालेले आहेत आणि हा कार्यक्रम पूर्वनियोजित जसा होता त्याचप्रमाणे आपल्याला कल्याण पंचायत समितीलाच घेण्याचा योग परत आलेला आहे. माझ्यासोबत मला वाटतं आणखी माझ्या काही सहकारी मित्रांनी देखील निक्षय मित्र बनण्याचा इनिशिएटिव्ह घेतलेला आहे आणि त्यांनी देखील 2-2 पेशंट्स घेतलेले आहेत याच्यासाठी. तर माझे असं आव्हान राहील की आपणही सर्वांनी निक्षय मित्र बनण्याचा प्रयत्न करावा. 6 महिन्याची ही पोषण किट आपण त्यांना देतो, 6 महिने दर महिन्याला ही पोषण किट दिली जाते. त्याच्या माध्यमातून त्यांना एक सकस आहार आणि त्यांची इम्युनिटी बूस्ट करण्यासाठी आपल्याला मदत होऊ शकते. आपण जर बघितलं की सर्वच स्तरातल्या आणि सर्वच सामाजिक आणि इकॉनॉमिक बॅकग्राऊंड असलेल्या सर्वांमध्येच टीबीचं प्रमाण मोठ्या प्रमाणावरती आहे. आपण जर बघितलं तर इव्हन मला वाटतं अमिताभ बच्चन पण टीबी सर्व्हायव्हर आहेत आणि त्यांनी पण याच्यामध्ये मोठ्या प्रमाणावरती काम केलेलं आहे अवेअरनेस जनरेशनमध्ये. आपण बघताय की चिमुकल्यांपासून ते फार जास्त म्हणजे वय असलेल्या व्यक्तींपर्यंत आणि सर्व समाजातल्या सर्व स्तरांमधल्या इकॉनॉमिक आणि सोशल स्ट्रेटामधल्या सर्वांमध्येच या टीबीचं प्रमाण हे असू शकतं. त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे याच्यामध्ये जो स्टिग्मा असतो की बाबा टीबी झालाय म्हणजे काहीतरी असह्य आजार झालेला आहे, अशा प्रकारचं काही नाही आहे. टीबी हा क्युरेबल आजार आहे, हा प्रॉपर काळजी घेतली, प्रॉपर आपण जे मेडिसिन्स आहेत.
आहेत. 163 ग्रामपंचायती मी आल्यापासून आपण टीबी मुक्त केलेले आहेत. आता हा उपक्रम असाच राबवत जाऊन आपल्याला 2025च्या एंडपर्यंत आपल्याला 100% आपल्या ज्या ग्रामपंचायती आहेत त्या टीबी मुक्त करण्यासाठी आपल्याला प्रयत्न करायचे आहेत. तर परत एकदा आवाहन करतो की टीबी मुक्त ठाणे, टीबी मुक्त महाराष्ट्र आणि टीबी मुक्त भारत आणि पर्यायाने 2030 पर्यंत टीबी मुक्त ही पृथ्वी करण्यासाठी आपल्याला प्रयत्न करायचे आहेत. आणि सुरुवात ही आपण आपल्यापासून केली पाहिजे, आपल्या गावापासून केली पाहिजे, आपल्या तालुक्यापासून केली पाहिजे, तरच हे मोठ्या लेवलचे गोल अचीव्ह करणं शक्य आहे. आणि त्याच्यातला एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे हा निक्षय पोषण किटचं वितरण आहे. तर मी आपल्या सर्वांनाही आवाहन करतो की उरलेले जवळपास मला वाटतं 70% कव्हरेज झालेलं आहे, आणखी फक्त 30% कव्हरेज बाकी आहे. तर आपल्या माध्यमातून मॅडम आणखी NGOs असतील, सेवाभावी संस्था असतील, काही व्यक्ती असतील, लोकप्रतिनिधी असतील, आपले कर्मचारी असतील, अधिकारी असतील, यांच्या माध्यमातून जास्तीत जास्त हे कव्हरेज करून 100% कव्हरेज करण्याबाबतचे प्रयत्न आपल्यामार्फत करण्यात यावे, असं मी सर्वांना आवाहन करतो. आणि
पासून आजचा दौरा सुरू केला. आज आपला बदलापूर आणि कल्याण असा दौरा आहे संयुक्त. आपण कल्याणला इथे पंचायत समितीला आलेलो आहोत आणि इथे टीबी मुक्त ठाणे किंवा टीबी मुक्त भारत ही जी आपली संकल्पना आहे, 2025च्या एंडपर्यंत हे गोल आपल्याला अचीव करायचं आहे. त्याच्यासाठी बाकी सर्व गोष्टी आपण करतच आहोत, म्हणजे त्यांचं टीबीच्या रुग्णांचं शोध मोहीम असेल, त्याच्यानंतर त्यांच्यावरती उपचार असतील आणि त्या उपचाराचं कन्फर्मन्स असेल, या सर्व गोष्टींवरती आपण लक्ष देऊन आहोतच. परंतु त्यांची रोगप्रतिकारक क्षमता वाढवण्यासाठी आपल्याला जे त्यांना एक पोषण आहार देणं अपेक्षित असतं, त्याच्यासाठीचा जो निक्षय मित्र कार्यक्रम आहे त्याच्या 100% कव्हरेजसाठी आपण आग्रही आहोत. तर माझ्यामार्फत देखील 5 रुग्ण दत्तक घेऊन त्यांना 6 महिन्यासाठी पोषण किटचं जे वितरण आहे ते माझ्यामार्फतही करण्यात येत आहे आणि पंचायत समितीच्या माझ्या काही सहकाऱ्यांच्या माध्यमातून देखील 6 जणांनी असे 12 रुग्ण आणखी घेतलेले आहेत. अशा प्रकारचं निक्षय मित्र पोषण किटचं वाटप देखील कल्याण पंचायत समितीला आता करण्यात आलेलं आहे. आणि यानंतर पुढे आपण खडवली ग्रामपंचायतीची जी तपासणी आहे, जी आपली पूर्ण जिल्हा परिषदेमार्फत 431 ग्रामपंचायतीची तपासणी मोहीम मागच्या 15 दिवसांमध्ये आपण जे राबवत आहोत, त्याचाच हा एक पार्ट म्हणून खडवलीची व्हिजिट याच्यानंतर प्लॅन.
तुमची साथ आमची. S News Maharashtra चॅनलला लाईक करा व सबस्क्राईब करायला विसरू नका.